WhatsApp, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. आणि मी आत्ता जॉबवरून आले, उतरले वडगाव स्टेशनला आणि चालली आहे अवधूतच्या घरी, अवधूत आणि पल्लवीच्या. तर तिकडे आहे अवधूतचा बड्डे, सो आज तिकडे चालली आहे मी. सो बघू काय होतं आहे आजच्या दिवसामध्ये, कोण कोण येते बड्डेसाठी ते. आणि कनेक्ट राहा चॅनलवरती सगळी मजा मस्ती पाहण्यासाठी. सर आलेत मला घ्यायला, आता हे घेऊन चाललेत, आम्ही पल्लवीच्या घरी चाललोय आणि बघू आता काय मजा मस्ती करते आज ते.
सो वडगावच्या गेटवर अर्धा तास थांबल्यानंतर हे गेट काही ओपन होईना, एवढी जास्त ट्रॅफिक जाम झालती. फायनली कसं बसं आम्ही वळालो गेटवर न थांबता आणि स्टेशनच्या ह्या साईडला गाडी लावली आणि ट्रॅकमधून स्टेशन क्रॉस करून पल्लवीच्या घराकडे जायला निघालो. तर जाताना तुम्ही ट्रॅफिक पाहू शकता, खूप जास्त लांबपर्यंत ट्रॅफिक होती, लोकही वैतागलेली. पुढे गेलो तिथे नशीब खराब, फास्ट ट्रेन होती. कसं बसं फास्ट ट्रेन गेल्यानंतर आम्ही क्रॉस केला आणि पोहोचलो.
पडली गार्गी, पडली गार्गी. अजून अजून काय अजून?
थांब जरा, लागलं माझ्या बोटाला.
अय, कोणाचा बड्डे आहे? गार्गीचा नाहीये, कोणाचा आहे? आणि काय करायचं बड्डेला?
ठीक.
अजून जेवायला भात खायचा आणि बाऊ
ठीक आहे.
चिकन बाऊ. बरं,
गार्गीसोबत मजा मस्ती झाल्यानंतर आम्ही गेलो अवधूतसाठी केक आणायला. तर पल्लवी आणि मी आम्ही दोघे असं गेलो केक सेलिब्रेशनमध्ये. तिथे खूप छान व्हरायटी होत्या केकच्या. तर आम्ही एक छान असा केक चॉईस केला. आणि अजून एक गोष्ट की केक तर घेतला पण पल्लवीने आम्हाला केकच नाही दिला खायला. तर व्हिडिओ बघत असेल तर पल्लवी बघतो, आम्हाला केक नाही दिला. आणि व्हॉइस ओव्हर देते म्हणून हे मला सांगता तरी येतं ॲटलिस्ट. आणि इथे तुम्ही बघू शकता गाईज, केकच्या इतक्या जास्त व्हरायटी होत्या. तर पाहून घ्या तुम्ही, खूप सुंदर सुंदर असे केक होते.
आता छान येते.
ती मम्मा माझी.
सर लल्ली आली इकडे, इकडे आहे चंदू सर, इकडे आहे बर्थडे बॉय, इकडे बर्थडे बॉयची पोरगी.
आणि ललीला अशी बघती. स्वयंपाक करत होते म्हणून मी थांबले.
अगो बाई, अगो बाई, अगो बाई,
हा, तिला पण भेटायचंय.
आपल्याला घ्यायचंय का ब्लॉग मध्ये?
नो.
का बरं? आता तुम्ही घेणार, आता तुम्ही घेणार.
ब्लॉग मला आवडत नाही.
हा मयूर तिकडनं दाखव.
मला ब्लॉग आवडत नाही.
इकडे पार्टी चालू आहे, इकडे चपात्या चालू आहे. ते कॅडबरी भेटली आहे, ती गायब होणार आहे आता मेहुण्यांना.
दाजी मला पण.
म्हणून टाकलाय स्टेटस.
मी पण टाकलंय, मग मी पण मेहुणी आहे.
हे माझं तिने छापलंय दाजी.
बायको आली आता, बायको आली हा
अहो दाजी.
मला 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 फ्रीज मध्ये गेली अशा पद्धतीने.
सो छान असा टाइमपास करून ह्याला त्याला उचकून ह्याची त्याची खेचून फायनली आम्ही अवधूतचा केक कट करण्यासाठी घेतला. आणि केक कट करत असताना सुद्धा व्हिडिओ चालू होता, पण एवढी जास्त खेचाखेची चाललेली की ते मला यूट्यूबवर टाकणं चांगलं नाही वाटलं, कारण की बाकीच्यांच्या थोडंसं प्रायव्हसीचा विचार करून सगळ्यांना सोशल मीडिया आवडत असं नाही. सो त्यामुळे इथे व्हॉइस ओव्हर द्यावा लागला मला. त्यामुळे असे माझे डेंजर मित्र आहेत की काय बोलतील सांगता येत नाही त्यांचं. सो अशा पद्धतीने आम्ही औक्षण केलं आणि छान असा केक कट केला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avadhoot, happy birthday to you.
So Pallavi अवधूतला आहो म्हणते म्हणून सगळेजण तिची खेचत होते आणि हॅपी बर्थडे आहो असं बोलले. तर पल्लवी आणि अवधूत हे माझे मॅकडॉनल्ड्समधले फ्रेंड आहेत, आधी मी जिथे जॉबला होते तिथले, आणि त्यांच्या दोघांचं तिथेच जमलं, त्यांचं लव्ह मॅरेज आहे. सो आम्ही कॉमन फ्रेंड आहे आणि खूप जास्त फ्रेंडली आमचं सगळ्यांचं नेचर आहे. तर हा पूर्ण आमचा मॅकडॉनल्ड्सचा ग्रुप आहे. नंतर ना आम्ही छान अशी मजा मस्ती केली, रील शूट केल्या, पल्लवीने छान असं जेवण बनवलेलं. नंतर ना घरी जायला निघालो. ॲक्च्युली मी राहणार होते तिच्या घरी, पण नंतर ना अचानक मला सोडण्यासाठी गाडी होती, तर मग आम्ही गाडीवरती मस्त मयूर, मी आणि लल्ली आम्ही तिघे गेलो. लल्लीला तिच्या घरी सोडलं, तिला बाय बाय करून मी पण घरी गेले, पण घरी जायला थोडासा उशीर झालेला. मग काही शूट नाही केलं, डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्लॉग. आणि मी जॉबवरून सुटून डायरेक्ट हारांच्या दुकानामध्ये गेले. तर ते का आणि कशासाठी घरून मला कॉलवर कॉल, कॉलवर कॉल चालू होते, तर ते कशासाठी ते तुम्हाला समोर पुढे जाऊन कळेलच व्लॉगमध्ये. सो बघा तुम्ही कंटिन्यू करा.
इकडे बघा गाईस, गणशू कशी थांबली आहे. काय ग मग वाट का बघती एवढी?
काय नाही.
बाबांना मदत करायला गेली आणि माझी वाट का पाहत होती?
सायकल.
तुम्हाला दाखवते. हे सरप्राईज आहे तिचं, ह्याच्यासाठी माझी वाट बघत होती आणि मी हार घेऊन आले. आता बघू पूजा करू हिच्या सायकलची. काय करतोय आता तूच सांग.
आता सायकल ओढायचं आणि मग पूजा करायची आणि चालवायचं.
हा ओके. सो इथे पूजेची छान अशी तयारी झाली आहे आणि इकडे आहे गणशूची सायकल. तर इथे आम्ही आता पूजा करणार आहे गणशूच्या सायकलची. चला मग करा पूजा.
मी इथं थांबते.
पकड आधी तू कर.
मी
हा तिला हेल्प कर ना,
दे मी पकडते ताट, तू पूजा करा.
करा.
स्वस्तिक वगैरे काढायचा असतो,
जाऊ दे.
मी काढते.
काय करू?
वॉच घातले बघा माझं तिने, केवढे हाऊस बाई. नवीन कपडे घ्यायची होती बड्डेला, पण आम्ही 2 महिने आधीच घेतली. आता हे आमचं प्री बड्डे गिफ्ट झालंय. आता बड्डेचं परत गिफ्ट पेंडिंग तिचं. स्वस्तिक वगैरे काढ ना छान.
तुझी सायकल काय पेढा खाणार का?
काय करू?
स्वस्तिक माऊ काढणार आम्हाला नाही
नाही घ्या मग, कॅमेरा होल्ड करा, मी काढते.
येत आम्हाला पण छान नाही. बाबा ते पेढा नाही खात सायकल, तूच खा.
जाऊ दे.
थांब, आपण हार घालून
तुम्ही हार घाला, मी स्वस्तिक काढते.
गणशू ताट ठेव आणि हार पकडायचा आहे.
दे.
पकडा तिकडं.
Congratulations Ganshu.
Thank you.
Thank you. बसती का?
इथे नाही बसत इथे. मला पण ओव्हर.
<laughs> तुला पण ओवाळते. कुठे इथं काढू का ग साईडला थोडासा, कारण की तिथं आता हाराला हे छोटासा स्वस्तिक काढू आपण.
हो.
दिसत पण नाही तो काळ्या असल्यावर.
मला पण ओव्हर.
तुला पण का? ठीक आहे ना. सो रात्री मी राहायला गेलेली पल्लवीकडे, पण होती मला यायला गाडी, मग मला मयूरने घरी सोडलं. तर ते लल्लीला सोडलं, ती त्याच्यानंतर मी व्लॉगच कंटिन्यू नाही केला.
दीदी मी आली.
हां ठीक आहे, जाऊ दे, व्लॉग चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर
नको नको कट कर. अशा अचानक आली.
मग त्याच्यानंतर व्लॉगच कंटिन्यू नाही केला आणि मग आत्ता डायरेक्ट संध्याकाळी स्टार्ट केलाय. तर गणशुटी सायकलचा तिने मला फोटो पाठवला ह्याच्यावरती आणि बोलली मग हार वगैरे घेऊन ये. तर हार वगैरे घेऊन आले, थोडीशी पूजा केली. मी तर घरचा ड्रेस घातलेला, मग तर रडायला लागले, म्हणे नाही तू पण आवर वगैरे आणि शूट करायचं बघ कशी बघते. मग केलं, फोटो वगैरे काढलेत आता आम्ही आणि काय नाही झालं आजच्या दिवसामध्ये हे. आणि आता मस्तपैकी मटण बनवणार आहे, तर जमलं तर मटणचा एखाद दुसरा टेक टाकेल आणि नंतर ना जेवणार आणि झोपणार. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. हसत राहा.